नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आलेलो आहे आज पिंपळनेर या गावी. सुरभी हे प्रसिद्ध असं एक हॉटेल आहे आणि हे जे मागे लोक बसलेले आहेत ना, हे आहेत 1973 न्यू इंग्लिश स्कूल जी आहे पिंपळनेरची, त्याच्यातले सर्व विद्यार्थी आहेत. हे विद्यार्थी तर आता म्हणता येणार नाही, कारण की सर्वांचे जे आहेत, कोणाचे केस दिसत नाही डोक्यावर, कोणाच्या केस पांढरे झालेले आहेत, पण परंतु आहे ते सर्व विद्यार्थी. आणि या साईडला देखू बघू शकतो आपण, विद्यार्थिनी देखील आलेले आहेत आणि त्यांचा एक स्नेह मेळावा इथं भरलेला आहे सुरभी हॉटेलला. आणि हा जो स्नेह मेळावा आहे तो यूट्यूबच्या माध्यमातून संकलित करण्याचा आपण छोटासा प्रयत्न करणार आहोत. एक छान अशी कविता आहे, मित्र हवा गारव्यासारखा, असं एक छान असं कविता आहे, मी ऐकलेली आहे. कुठेही दुःख आलं तर एक पहिले आठवण येते आपल्याला मित्राची, आणि मित्र 100% गॅरंटी असतो, तो आपल्याला कामाला मदतीला येईलच. आणि काही गोष्टी असतात ते आपण फॅमिलीबरोबर शेअर करू शकत नाही, परंतु मित्राबरोबर आपण हक्काने शेअर करतो. सर, तुम्ही कोणत्या बॅचचे आहे दादा?
1973-74च्या बॅचचे. मी दीपक खरोटे बोलतोय.
अच्छा, आणि कसं वाटतंय तुम्हाला आज इथे?
एकदम आनंद वाटतंय, परमोच्च आनंद बिलकुल, की असं वाटतं की आपला वर्ग पुन्हा भरला आहे, जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
दादा, कुठून आलात तुम्ही?
मी पुण्याहून आलो आहे.
अच्छा, स्पेशली पुण्याहून आलात हा?
हो. मी या शाळेचा विद्यार्थी, 1973-74 बॅचचा. आज 51 वर्षानंतर आम्ही सर्वजण एकत्र आलो, खूप आनंद होतो.
काही आठवणी सांगाल तुम्हाला? एक गंमत असते, कितीही मोठा विद्यार्थी झाला, विद्यार्थी ऑब्विसली नंतर करिअर करून मोठे कोणी ग्रामपंचायत सदस्य होतो, कोणी आमदार होतो, कोणी खासदार होतो, कोणी रिक्षा चालकच राहतो आणि कोणी इंजिनियर होतो. परंतु हा जेव्हा प्लॅटफॉर्म भेटतो ना, तो शाळेतला गोट्याच असतो, कोण शाळेतला सोन्याच असतो, कोणी मोन्याला म्हणत असेल तो मोन्याच असतो. हे सर्व हा कॉमन प्लॅटफॉर्म असतो, हे माझं स्पष्ट मत आहे. सर, तुमच्या शाळेतली काही तुम्ही एखादी अविस्मरणीय अशी घटना तुम्ही सांगाल जी तुम्हाला अजून पण लक्षात आहे त्या बॅचची?
त्या बॅचची आठवण अशी आहे की आम्हाला जी शिस्त लागली आमच्या आयुष्याला, आमच्या NK अण्णा सरांमुळे आम्ही सर्वजण एकदम शिस्तीत वाढलो आहे, शिस्तीत आहेत, एवढी एक आठवण आहे सरांची.
अच्छा, परत मला दोन वेळेस NK अण्णा सरांच्या इथे सरांनी पण इंट्रोडक्शनमध्ये ओळख करून दिली आणि आज सरांनी पण आठवण दिलेली आहे. सो काही शिक्षक असतात जे आपल्या मनावर जे आहे ते छाप पाडून जातात आणि त्यांचा आदर्श घेऊनच आपण जो प्रयत्न करत असतो तो वाढत असतो आणि त्यांचे आदर्श घेऊनच पुढे जात असतो. आणि एक शाळेचं ऋण असतं ते ह्या माध्यमातून देखील आपण फेडू शकतो. सो तुमचा जो स्नेह मेळावा आहे, मी त्याच्यासाठी शुभेच्छा देतो. आणि ज्यांनी मला इन्व्हाइट केलेलं आहे ते नंदन माझे काका आहेत ते, त्यांना आपण त्यांच्या भावना काय आहेत त्या जाणून घेऊया.
काय, सर्व मित्र एकत्र आले म्हणजे एक खूप आनंद होतो.
आणि तुम्ही मला इन्व्हाइट केलं त्याबद्दल देखील धन्यवाद. काही विद्यार्थिनी आहेत, आता त्या विद्यार्थिनी दिसत ते काही वाटत नाही आहे वयावरून, पण तरी आहेत, विद्यार्थिनीच आहे, कारण की आज स्नेह मेळावा आहे. हां ताई, कुठून आलात तुम्ही?
आम्ही ठाण्याहून आलो.
अच्छा, ठाण्याहून आला का?
हां. हां.
कसं वाटतंय तुम्हाला हे?
खूप छान वाटतं. फ्रेंड सर्कल मिळालं, मैत्रिणी मिळाल्या, मित्र मिळाले. हा आनंद भयंकर जीवनातला खूप परमोच्च आनंद आहे आमचा.
क्या बात आहे, अविस्मरणीय आनंद आहे. पण मला एक सांगा, याच्यातले किती विद्यार्थ्यांना तुम्ही अजून पण देखील ओळखू शकतात नावाने?
नाही, ते नाही सांगता येणार. <laughs>
एकाला तरी ओळखून दाखवा.
हां, तशा आहेत, तशा आहेत, ओळखतो तसं.
अच्छा,
आता सांगायला पाहिजे नावं, नावं सांगायला हवे न.
नाही नाही, ओळखतात हीच मोठी गोष्ट आहे. येस. आणि सेकंड थिंग, व्हॉट्सअप हे माध्यम आहे. व्हॉट्सअपचे खरंच आपण आभार मानले पाहिजे, जेणेकरून हे जे जुने विद्यार्थी आहेत ते देखील व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून एकत्र येतात आणि आपण त्यांना हा जो काही ग्रुपचा एक व्हॉट्सअपचं त्यात क्रेडिट बरंच आहे असं मला खरंच पर्सनली वाटतं मला. अजून कोणाला काही बोलायची इच्छा? हां मॅडम काही बोलतायत, त्यांना काही बोलायचं आहे. Yes madam.
आयुष्याच्या या वळणावर, जे आयुष्याच्या तिन्ही सांजेला एवढे सगळे मित्रमैत्रिणी एका छताखाली भेटणं, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करणं, त्यांच्या सुखदुःखात आम्ही सगळे सहभागी असतो. तो वाढदिवस असू दे, कुणाचं काही घरात वाईट घटना असेल, पण आम्ही सगळे एकत्र येतो. ग्रुपवर का असेना, किंवा जेव्हा कुणी म्हटलं असेल गेट टुगेदर आहे, सगळ्यांनी यायचं, सगळेजण सगळं घरातल्या सगळ्या कटकटी विसरून आनंदाने आम्ही सहभागी होतो. हा आम्हाला वर्ष किंवा 2 वर्ष पुढचा गेट टुगेदर येतो तोपर्यंत हा आनंद आमच्यामध्ये उत्स्फूर्त असतो, उत्साह निर्माण करतो. याच्यासाठी सगळ्या बंधू भगिनींचं मनापासून अभिनंदन आणि thank you सगळ्यांसाठी की हा आनंद आम्हाला दिला त्यांनी.
किती गेट टुगेदर आहे तुमचा?
हे आमचं चौथं आहे.
त्यांना काही बोलायचं आहे?
हॅलो, मी अशोक जगताप, गुजरात बडोद्यावरनं येत आहे आणि आमचा हा दुसरा ग्रुप म्हणजे दुसऱ्यांदा गेट टुगेदर आहे आणि या गेट टुगेदरमुळे आज आमचे 51 वर्षाआधीचे विद्यार्थी जे आहेत ते मित्र आम्हाला परत भेटतात आणि आमच्या एक दुसऱ्याच्या बालपण आठवतं आम्हाला. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. धन्यवाद, thank you. तुम्ही एन्जॉय करू शकता आता. Thank you. हां बोला बोला.
हरिओम. मी 73-74 बॅचचीच विद्यार्थिनी आणि ह्या संस्थेचे NK Patil जे आहेत ते माझे वडीलच आहेत. त्यांचा आदर्श आणि त्यांच्याबद्दल सगळ्यांकडून ऐकून मला इतकं म्हणजे मन भारावून गेलं आहे की शिस्तीचे जे होते काटेकोरपणाने सगळ्यांनी ती पाळली. आणि आता वडील गेल्यानंतर भाऊ आहे बाळासाहेब शिंदे, हे जे संस्था बघतायत आणि त्यांनी जे हे प्रत्येक वेळेस गेट टुगेदर घडवून आणतात, सगळ्यांना एकत्र गोळा करतात, त्यांना म्हणजे मानाचा काय म्हणेल मी, खूप खूप त्यांना मी धन्यवाद देईल की अजूनही ते सगळ्यांच्या संपर्कात राहून सगळ्यांना बोलवतात. हे याच्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे.
तुमचं मनापासून अभिनंदन आणि सर्वांनी स्वतःसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्यात. आणि आशा करतो की प्रत्येक जण आहे, प्रत्येक वर्षी हे गेट टुगेदर होत राहील आणि होतच राहील, होत राहील. एक शेवटचं मी तुम्हाला का ओळ म्हणून हा व्हिडिओ संपूया. मित्र आपला जेव्हा पण वनवा असतो तेव्हा वनवामध्ये आपल्याला मित्र हा गारव्यासारखाच नेहमी अनुभवतो आणि हा मित्रासाठी आपण नेहमीच हे गेट टुगेदर दरवर्षी कराल आणि आपण एंड करणार आहोत सर.